आज महानगरपालिकेमध्ये आमच्या सिंहगड रोड परिसरातले अनेक प्रश्न होते, त्या संदर्भात त्यांची भेट घेतली. यामध्ये माझ्या समवेत आमचे धायरीचे सिंहगड रोडचे ग्रामस्थ उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या भागामध्ये वाहतुकीची समस्या ही मोठ्या प्रमाणात भेडसावते आणि त्याचबरोबर आता जी बी एस जे सुरू झालेले आहे त्याचे वाढते पेशंट, शासनाने त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं प्रतिबंध केलेला आहे, पण तरीसुद्धा पावसाळा सुरू होण्यापूर्वी असेल किंवा इतर कोणत्याही आजाराचा प्रादुर्भाव सुरू होण्यापूर्वी हा सिंहगड भागामध्ये प्रथम होतो. त्याच्यामुळे त्या भागातील असेल पाण्याची समस्या, विहिरीतलं पाणी, फिल्ट्रेशन प्लांट या संदर्भातली चर्चा आणि त्याचबरोबर आमच्या धायरी भागामध्ये चार डी पी आहेत, पण गेली पंधरा वीस वर्षापासून या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना सुद्धा महानगरपालिका सहकार्य करते, राज्य शासनाकडून सहकार्य होतोय, स्थानिक पातळीवरती काही अडचणी येत असतील तर ते सोडवण्यासाठी मध्यस्थी करून चांगल्या पद्धतीचा निर्णय या माध्यमातून व्हावा. आणि जो आमचा लोकमत ते सावित्री गार्डन हा डीपी रस्ता आहे त्याला काही अडचण होतीये तर तो होईल लवकर, पण त्याच्याबरोबर पर्यायी तीन डीपी आहेत ते तातडीने करावेत या संदर्भात आज आयुक्तांची भेट घेतली, जेणेकरून समस्या इतक्या मोठ्या प्रमाणातली होतीये की वाहतुकीचा त्या भागातला अडथळा इतक्या मोठ्या प्रमाणातला आहे, त्याच्यासाठी हे सगळे डीपी म्हणजे पर्यायी रस्ते आहेत. शासनाने तातडीने त्याच्यामध्ये मार्ग काढावा आणि या डीपींसाठी पुढाकार घेऊन लवकरात लवकर रस्ते केले तर जो मुख्य रस्त्यावरचा ताण आहे सिंहगड रोड रोडचा आणि धायरी ग्रामस्थांचे जे प्रश्न आहेत ते अतिक्रमण पण मोठ्या प्रमाणात होते, ते अतिक्रमण असेल याच्यासाठी कारवाई करावी, यासाठी आज आयुक्तांची आमच्या ग्रामस्थांसह बैठक घेतली आणि अतिशय यशस्वी अशी ही बैठक झालेली आहे. सकारात्मक असा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचा पाठपुरावा आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचे स्वीय सहाय्यक चोबे साहेब सुद्धा आमच्यासोबत आहेत, जेणेकरून शासन म्हणून त्याचा पाठपुरावा देखील केला जाईल आणि याच्यासाठी जो काही निधी लागेल तो आदरणीय दादांच्या माध्यमातून दिला जाईल असं आश्वासन त्यांच्याकडून मिळालेलं
ताई, त्या परिसरामध्ये आता सध्या टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे आणि त्यासोबतच खाजगी आरोवरती जे आरोचे प्लांट आहे त्याच्यावरती देखील नागरिकांचा भर आहे. मात्र महानगरपालिकेच्या अहवालानुसार ते टँकरमध्ये येणारं पाणी आणि आरो मधलं पाणी देखील दूषित असल्याचं आढळून आलेलं आहे.
आहे. याच्या संदर्भात गेल्या चार दिवसापूर्वीच मी आमच्या भागामध्ये जिथून पाणी पुरवठा केला जातो तो नांदेडच्या विहिरीच्या इथं अधिकाऱ्यांसह भेट दिली होती. याच्यामध्ये ज्या ज्या सुविधा करता येतील त्या त्या सुविधा कर-, करण्यात आलेल्या आहेत. टँकरने पाणी पुरवठा जे ज्यांच्याकडून केला जातो त्यांना नोटिसा पाठवल्या आहेत, त्यांना क्लोरिनेशन कसं करायचं त्याचं सुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे, जेणेकरून पाणी त्या टँकरवरती पिण्याचे पाणी लिहिलेलं असेल तर ते खोडून फक्त वापरासाठी पाणी असं सुद्धा देण्याच्या सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून नागरिकांच्या लक्षात येईल की हे पाणी पिण्याचं नाही, फक्त वापरासाठी आहे. अशा पद्धतीने जितक्या काही उपाययोजना करण्यात येतील त्या उपाययोजना केलेल्या आहेत आणि तशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा दिलेल्या आहेत.
त्यानंतर जी बी एस हे करणार आहे पाण्यामुळे झालं की इन्फॉर्मेशन किंवा टँकरमध्ये स्वच्छ पाण्यामुळे असं झालं की दूषित आढळून आलं, याचं काय त्यांना
अ, याच्यामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा केली असते. केवळ पाणी, अ, बऱ्याच ठिकाणचं पाणी तशा स्वरूपाचं आढळून आलेलं आहे, त्याच्यामुळे पाण्यामुळे झाले असं रिपोर्टमध्ये कुठेही नाहीये. पण त्यानिमित्तानं पाणी असेल किंवा इतर काही, अ, खडकवासल्यामधून जे पाणी, अ, इतर गावांना दिलं जातं किंवा नांदेडच्या विहिरीमध्ये येतं तर त्याच्यामध्ये, अ, काही फिल्टर केलेलं पाणी येत नाही, तसं आहे तसं पाणी येतं आणि ते त्याचा पुरवठा केला जातो. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस मी जसं मगाशी सांगितलं की पुणे शहरामध्ये कोणत्याही आजाराचा प्रादुर्भाव सुरू झाला की तो सगळ्यात प्रथम हा सिंहगड रोड भागामध्ये होतो. त्याच्यामुळे पाण्यामुळे देखील समस्या निर्माण होतातच, दूषित पाणी बऱ्याच वेळा त्या भागामध्ये दिलं जातं. किमान या माध्यमातून आणि, अ, या अनुषंगाने त्याच्यावरती प्रभावी उपाययोजना केली जाईल. केवळ त्याच भागातलं नाही तर पुण्यातल्या इथल्या भागातली सुद्धा, अ, रोगी आपल्याला सापडलेले आहेत. त्याच्यामुळं केवळ पाण्यामुळे होतंय असं नाही, पण या निमित्तानं नागरिकांना देखील दूषित पाणी जाऊ नये, चांगल्या पद्धतीचं स्वच्छ पाणी जावं आणि यासाठी म्हणून ह्या, अ, बैठका आणि त्याचबरोबर चार दिवसापूर्वीची त्या ठिकाणची अधिकाऱ्यांसमवेतची बैठक आणि सूचना त्या अनुषंगाने केलेली होती.